नमस्कार, मी Karishma, my Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
शॉर्ट नोटीसवरती आम्हाला शॉर्ट नोटीसवरती पाठवतो सॉरी
हा हो, पण मला निदान पीआरओ म्हणजे हे सांगू शकतात समजा, पण तुम्ही काय सांगणार इंजिनिअरिंग सिव्हिलचं तर तुम्हाला काय आम्ही विचारत नाही.
तर बरोबर आहे.
नाही, आता मला एक सांगा, तुमच्याकडं डॅशबोर्ड आहे असं तुम्ही सांगता, डॅशबोर्ड डॅशबोर्डवर तुम्ही रोज प्रदर्शित करता, एवढे पेशंट तुमचे महात्मा फुले आरोग्य असेल किंवा धर्मादाय आयुक्तांच्या टेन पर्सेंट रिझर्व्ह कोट्यामध्ये असेल, आता किती आहेत ऑन रोड तुमच्याकडे?
सर, सहाशे टोटल सहाशे बेडचं आहे. ते नव्वद बेड आपल्या धर्मादाय आयुक्ताचे.
आता किती पेशंट आहेत त्याच्यात ट्रीटमेंट घेणारे?
त्याच्यावर नव्वदचे नव्वद
आता ट्रीटमेंट घेणार?
आहे.
तुमच्या हॉस्पिटलची तक्रार अशी आहे, दर वेळेला तिथं माणूस गेला किंवा तर इथं पैसे भरा नाहीतर बेड नाही,
सर,
काय तक्रार, बेड नाही बेड नाही.
आयसीयूच्या बाबतीत ही घटना घडू शकते. ज्यावेळेस आयसीयूला पेशंट येतो, आपण त्याला प्रायमरी स्टेबलाइज पेश
अहो कुठल्या असला तरी घ्यायला पाहिजे, जीव महत्वाचा आहे ना. तुम्ही पैसे भरले तरच म्हणता ऍडमिट करतो, नाहीतर नाही म्हणता तुम्ही. मग
पैसे असेल पेशंटला तर ऍडमिशन, नसले तर योजनेमध्ये तुम्ही ऍडमिशन देतच नाही. किती पेशंट असे रोजचे फोन येतात.
आज पण एक पेशंट आहे तिथं ऍडमिट आहे, त्याला सकाळपासून डिस्चार्ज दिला, अडीच लाख रुपये काहीतरी बिल झालं. काशीकर चैतन्य, निदान त्याच्याबद्दल तरी तुम्ही एक्झाम्पशन काहीतरी दिलं पाहिजे ना बिलामध्ये.
सरांचा फोन आला त्याच्या अगोदर तिथं मीटिंगच चालू होती, त्याच्यावर त्याच्यावर मीटिंग ते संपूर्णच
त्याला दिले का एक्झाम्पशन? अजून काय विचारायचं काय ना?
सिम्बायोसिस बद्दल बोलायचं होतं. माझे वडील सत्तर वर्षाचे आहेत. मागच्या वेळेला मी गेलो होतो तिथे, त्यांनी त्यांचे सोनोग्राफीचे डेट डेट दिली अठ्ठावीस ऑगस्ट, दीड महिन्यानंतर ना, म्हणजे पेशंट मेल्यानंतर उपचार करायचे. असे प्रॉब्लेम आहे.
कसं हो?
पेशंटचा फ्लोच एवढा आहे,
मेडिकल घ्यायचं झाला तरी अपॉइंटमेंट लागते त्यांची.
हा,
पेशंटचा फ्लोच एवढा आहे, त्याच्यामुळे
मग तो इमर्जन्सी जरी ऍडमिट करायचे तर ते आठ दिवसानंतर
सोनोग्राफी करायला काय पेशंटचा फ्लो काय धापा मारतो याला काय अर्थ आहे का?
रोजचे वीस वीस सोनोग्राफी आपण
हे तुमचा तुम्ही थंब रूल केलाय. माझं म्हणणं आहे की त्या माणसाला दीड महिन्याच्या पूर्वीच ऍडमिट
आता ते सत्तर वर्ष आहेत, त्यांना लघवीचा त्रास होता.
इमर्जन्सी असेल तर त्या पद्धतीने देतो.
अठ्ठावीस ऑगस्टला सोनोग्राफी करायची, नंतर दोन महिन्यांनी ते डेट द्यायला लागते.
बरं का तहसीलदार साहेब, यांच्यावरती काय कोणाला कंट्रोल नाही.
डेली रिपोर्टिंग तुमचे जे आहे, निरनिराळ्या योजनेखाली किती पेशंट रोज ऍडमिट आहे?
तुमच्या एक एक काम करा, आता तुमचे नव्वद नव्वद बेड नव्वद बेड तुमचे
बोले साहेब धन्यवाद.
नव्वद बेड तुमचे राखीव आहेत ना, त्याचा डेली रिपोर्ट तहसीलदार साहेबांना द्या. आठ दिवसांनी द्या, पण सोमवार ते रविवारपर्यंत जे असेल ते सोमवारी रिपोर्ट तहसीलदार साहेबांना वीकली रिपोर्ट द्यायचा. ठीक आहे. ते नव्वद तुम्ही म्हणता ना कुठेतरी लास्ट आहे, तर प्रत्येक सोमवारी कोण तुमच्याकडे नव्वद लोक कोण होते ऍडमिट, मंगळवारी कोण होते, बुधवारी कोण होते, तो एखादा चार दिवस पण असेल. नव्वद बेडची माहिती दर सोमवार ते रविवारची तुम्ही सोमवारी तहसीलदार साहेबांकडे द्यायची.
तर साहेब, एक पेशंट ठीक आहे, पण सर्वसामान्य माणसाला आता आईचा आजार झाला, एक्सरे काढायचा, त्यावेळी माणूस जातो ते एक एक दोन दोन एक पुढे जातात.
ठीक आहे ना?
ऐका ना, आणि ज्यावेळी पैसे आता ते पैसे द्या म्हणले की एक वन मिनिटात, एका मिनिटात लगेच सगळं होतं. त्या वेगवेगळ्या मशीन आहेत का? पैशाची वेगळी, एक्सरे मशीन वेगळी.
तुम्ही ऐका ना सुरू, ह्यासाठी साहेबांनी त्यांना आता आदेश दिले, दर आठवड्याच्या दर सोमवारी त्यांनी, बरोबर ना, माहिती द्यायची किती पेशंट ऑन बोर्ड त्यांच्याकडे आता सेवा घेत आहेत, किती लोकांना फ्री दिले, किती लोकांना ऍडमिशन दिलं. आणि मी आपल्या सर्व वृत्त पत्रकार असतील, सोशल मीडिया असेल, या सर्वांना या मिटिंगच्या निमित्तानं आवाहन करतो की जे पात्र रुग्ण असतील, ज्यांच्यावरती मोफत शस्त्रक्रियेला ते पात्र ठरत असतील, परंतु त्यांना जर का सिम्बायोसिस हॉस्पिटलमध्ये योग्य पद्धतीची वागणूक आणि जागा उपलब्ध असताना जर का त्या ठिकाणी प्रवेश देत नसतील तर प्रतिनिधी म्हणून मला फोन करा, प्रांत साहेबांना करा, तहसीलदार साहेबांना करा. आणि याकरता आम्ही त्यासाठी कुठली अडचण असतील तर आम्ही मदत करायला कायम तयार आहे. हे मी या माध्यमातून हे करतो. तुम्ही पब्लिश करा मुद्दा म्हणून म्हणतो, ज्याची ओळख आहे, ज्याचा आमचा नंबर आहे तो करतो. बऱ्याच वेळेला अशीच लोक इकडून तिकडून संपर्क करतात.
दादा, तालुक्यासाठी काही तिथं रिझर्वेशन आहे का?
सेम प्रॉब्लेम मुळशी हॉस्पिटलचा पण आहे. मुळशी हॉस्पिटलमध्ये पण ती योजना आहे.
मुळशी मल्टी मुळशी स्पेशालिस्ट ना, स्पेशालिस्ट महात्मा फुले जन आरोग्य योजनेमध्ये जे आजार पात्र आहेत त्यांचं मी बोलतो.
हा, त्याच्यात पण ती योजना आहे.
दादा, स्थानिकांसाठी.
डॉक्टर नटराजन आणि रात्रा माहिती देऊ शकाल का तुम्ही? तुम्ही बिंदास असताय. इथं तलाठी नाही सापडला म्हणून जग बोंबलतंय किंवा ह्या इथल्या रुग्णालयात काय नाही मिळालं म्हणून
सर्वसामान्य गोरगरिबांना
दादा, मी हसत नाहीये, मी नव्हतो त्यावेळेस, मी जॉईन होऊन मला
जग बोंबलतंय. तुमच्या बाबतीत नाही आवाज उठवायचा का? तुम्हाला माहिती, तुम्ही सांगा मला माहिती नाही, तुमचं नाव द्या माझ्याकडं, मी तुम्हाला माहिती का नाही ते सांगतो.
चालेल. मी अनिल राठोड माझं नाव आहे, पी आर नाही
मग हा, त्यांना माहिती आहे दादा, डॉक्टर नटराजन आणि रात्रा हे डॉक्टर का काढले ते?
द्या ना उत्तर त्याचं तुम्ही द्या.
म्हणजे गरीबाला न्याय नाही तिथं, बेड नाही.
कशामुळे कमी?
दादा, मी त्यावेळेस मी जॉईन होऊन मला एक वर्ष.
कार्डिओलॉजिस्ट होता.
आणि मोठ्या प्रमाणात चालले काय हॉस्पिटलमध्ये आला तुम्ही? प्रांत साहेब, तुम्ही पण दखल घ्यायची.
तुम्ही आता एक ठरलेली माहिती दर महिन्याला महिन्याला म्हणतो मी, आठवड्याला पेन्शन.
आठवड्याला आठवड्याला द्या.
आणि आम्ही तहसीलदार साहेब, प्रांत साहेब कधी पण अचानक तुमच्याकडं सरप्राईज व्हिजिटला येणार आहोत हे आपल्या अगोदर सांगतो. ठीक आहे.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.